Mangalore मध्ये फोन बघत चालणाऱ्या युवकाला बसनं उडवलंय आणि युवक किरकोळ जखमी असल्याचं कळतंय. आणि जी सगळी घटना आहे ती सीसीटीव्हीत कैद झाली आहे. गुरुप्रसाद जाधव आमचा प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. गुरु, नेमकी काय घटना आहे?
दीपक, ही घटना पंधरा तारखेची आहे आणि मंगळुरूच्या हंपनकट्टा या भागामध्ये हा तरुण या हा अपघात झालेला आहे. आपण जर बघितलं तर दृश्यांमध्ये आपल्याला स्पष्ट दिसेल की तरुण हा फोनवरती फोनकडे बघत बघत येत होता, त्यामुळे समोरून येणारी बस त्याला दिसली नाही. याच्यामध्ये बस ड्रायव्हरची ही चूक आहेच म्हणा, पण तरुणाचं लक्ष नव्हतं आणि त्याच्यामुळे मग बसने त्याला बस बसबरोबर त्याचा अपघात झाला. त्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं, मात्र त्याला काही किरकोळ इजा याच्यामध्ये झालेली आहे आणि आता तो सुखरूप आहे.
हम्म हम्म
हकीम असं या तरुणाचं नाव आहे, जो बिहारचा आहे.
हम्म हम्म गुरुप्रसाद, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तेव्हा मोबाईलवर फोन बघत जाणाऱ्या एका युवकाला बसनं धडक दिलेली आहे. युवकाला किरकोळ जखम झालेली आहे, मात्र कदाचित ही दृश्य बघितली तर असं वाटतं की त्याचा जीव जाऊ शकला असता. सुदैवानं त्याचा जीव गेलेला नाहीये, मात्र मोबाईलला आहारी जाणं कितपत धोकादायक आहे हे या घटनेवरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे.